जानेवारी 2025. मेष राशी तुमच्यासाठी मिश्रित परिणामाचे संकेत देत आहेत. नोडल ग्रह राहू आणि केतू या महिन्यात तुमच्या 12व्या आणि 6व्या भावात राहतील. 12व्या भावात राहूची उपस्थिती तुमच्या जीवनात विनाकारण खर्च वाढवू शकेल. तसेच या महिन्याच्या वेळी राशी स्वामी मंगळाच्या उपस्थितीत तुम्हाला अनुकूल परिणाम देणार नाही, कारण या महिन्याच्या शेवटी मंगल मिथुन राशीमध्ये आपली विक्री चाल सुरू करणार आहे. शिक्षणाचा ग्रह बुध ग्रह तिसऱ्या आणि सहाव्या भावाचा स्वामी आहे आणि 4 जानेवारी 2025 पासून हे तुमच्या नवम भावात स्थित असेल आणि नंतर 24 जानेवारी 2025ला तुमच्या 10व्या भावात येईल. मेष राशीतील जातकांना करिअरच्या क्षेत्रात अधिक लाभ प्राप्त होईल, कारण शनी तुमच्या भावात स्थित राहणार आहे. उपरोक्त काळात तुमच्या इच्छांना पूर्ण करणे आणि तुमच्या करिअरला व्यवस्थित करण्यात सहाय्यक सिद्ध होईल. बृहस्पती, ज्याला की एक लाभकारी ग्रह मानला जातो, या महिन्यात तुमच्या घरात चांगल्या स्थितीमध्ये राहील. तुम्ही आपल्या करिअरमध्ये हळूहळू यश प्राप्त करतात आणि नवीन नोकरीच्या संधीही तुमच्या जीवनात येण्याची शक्यता आहे, जे तुम्हाला यश देऊ शकते. असा हा मेष राशी. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा.